नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज बऱ्याच दिवसातून मी ब्लॉग शूट करते आहे. आज मी बनवणार आहे स्पेशल अशी रेसिपी जी आज गटारी स्पेशल असणार आहे माझ्या घरामध्ये. तर हैदराबादी ग्रीन चिकन ही भाजी आज मी बनवणार आहे, त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत देखील शेअर करणार आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बऱ्याच दिवसातून आज असं बोलते आहे की आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा इंस्टाग्रामची I D आपल्या यूट्यूब बायोमध्ये मी टाकलेली आहे, तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला देखील मला फॉलो करू शकता. आणि चला मग आता आपली रेसिपी आपण शूट करूया आणि तुम्हाला दाखवते मी सामान काय काय घेतलेलं आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर इथं सामान मी सगळं काढून ठेवलेलं आहे. इथं आहे कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि काजू घेतलेले आहेत मी. तर याची सगळ्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आणि इकडं चिकन देखील स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये आपल्याला हे ग्रीन कलरची प्युरी आपण जी बनवणार आहे ती टाकायची आहे. त्याचसोबत आपल्याला याच्यात दही देखील ॲड करायचं आहे. तर चला आता मी पहिलं हे सगळे वाटून घेते मिक्सरमध्ये आणि नंतर मग मिक्स करून तुम्हाला दाखवते.
तर पूर्ण वाटण मी मिक्सरला लावून त्याच्यामध्ये दही ॲड करून हे चिकनमध्ये ॲड करून हे आता आपल्याला अर्धा तास मॅरिनेट होऊ द्यायचं आहे.
तर अर्धा तासाच्या वर झालेलं आहे हे चिकन मी मॅरिनेट करून ठेवलेलं ग्रीन कलरचं. तर तेवढ्या वेळामध्ये मी बनवलेली आहे बिर्याणी, मस्त अशी बिर्याणी देखील मी बनवलेली आहे. आणि इथं थोडंसं तेच ग्रीन चिकन जे मी मॅरिनेट करून ठेवलेलं ते थोडंसं फ्राय करते. त्याचसोबत मस्त असे जा लच्छेदार पराठे इथं मी करून घेतलेले आहेत. हे आपल्या गव्हाच्या पिठापासूनच बनवलेले आहेत, जे नॉर्मल चपातीसाठी मळतो आपण तेच, आणि त्याचेच मी असे लच्छा पराठा बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. नंतर कधीतरी याची पण रेसिपी नक्की मी शेअर करेल. तर छान असे हे झाले. आणि इथं भाजीला फोडणी द्यायची म्हणून कांदा पण कापून ठेवलेला आहे. तर चला आता आपण आपण भाजी बनवूया.
तर इथं मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं टाकले. जिरं तडतडलं की थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि कढीपत्ता थोडासा तडतडला की मग त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. एक बारीक साईजचा कांदा आहे हा, बारीक एकदम करून चॉप करून घेतलेला. तो जरा गुलाबी रंगावर परतत आला की त्याच्यामध्ये हे मॅरिनेट करून ठेवलेले चिकन आहे त्यात ॲड करायचं आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि ते चिकन एकदम एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे मॅरिनेशन केलेलं राहिलेलं असतं भांड्यामध्ये त्यात थोडं पाणी टाकून हे ते पाणी देखील मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि झाकण ठेवून हे शिजू द्यायचं आहे आपल्याला.
आणि इकडं पिहू आहे, ही जेवणाची वाट बघते. भूक लागली ना? झाला आता मग सगळा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक करत करत मी मगाशी भांडे घासलेले, त्यामुळे भांडे आता थोडेच पडलेले आहेत. आता ती भाजी शिजते तोपर्यंत हे पण भांडे घासून घेते. भाजीमध्ये मी अजून कोणताही मसाला ॲड केलेला नाही आहे. पहिलं आपण हळद मीठ टाकून जे मॅरिनेट केलेलं तेवढंच केलेलं आहे. भाजी शिजत आली की थोडीशी टेस्ट करणार आहे आणि त्यानंतर मग पाहिजे असेल ते मी टाकणार आहे. तर तसं काय टाकलं तर तुम्हाला मी दाखवते.
तर होते ते भांडे घासून झाल्याच्या नंतर इथं मी बाहेर गॅलरीत टाकलेले कपडे आत स्टँडमध्ये घेत होते, कारण की पाऊस इतका जोरदार आहे की दिवसभर जरी कपडे बाहेर ठेवले तरी ते सुकत नाही. त्यामुळे संध्याकाळी मी ते आत घेऊन फॅनखाली सुकवते. तर चला आता आपण आपली भाजी बघूया. तर बघू शकता तुम्ही मस्त असं तेल सोडलेलं आहे भाजीने आणि चिकन पण आता बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. शिजलेलं नाही आहे पूर्ण, पण बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त असं ते कलर वगैरे चिकनला चढलेला आहे. जसं पाहिजे तसं चिकन शिजलेलं नाही. या टायमाला आता आपल्याला टेस्ट करायची आहे. जर काही कमी जास्त असेल तर आपल्याला टाकायचं आहे. तर आता इथं मला थोडंसं मीठ पण कमी वाटतं आहे, त्याच्यामुळं मी थोडेसे बेसिक मसाले ॲड केले. त्यात सगळ्यात अगोदर धना पावडर टाकली, त्यानंतर जिरा पावडर टाकली. त्याचबरोबर मग मी नंतर त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला. फोडणी देताना अख्खा गरम मसाला तुम्ही टाकू शकता, पण माझे लहान मुलं आहेत खाणारे, त्या तो दाताखाली आला की मग चिडतात, त्यामुळं मी पावडर गरम मसाला टाकते इथं. तर तुम्ही तो देखील ॲड ॲड करू शकता. तो टाकला तर पावडरवाला टाकू नका. त्यानंतर कस्तुरी मेथी जे हाताने मी ते बारीक करून पावडर करून त्यात टाकलेली आहे. मस्त असे हे सगळे मसाले मिक्स करायचं आहे. थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे मी, मीठचं श दाखवलं नाही आहे. आणि मस्त असं झाकण ठेवून आता एकदम पाच मिनटं, फक्त पाच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर पाच मिनिटांनी बघू शकता तुम्ही भाजीचा पूर्ण लुकच एकदम चेंज झालेला आहे. थोडेसे बेसिक मसाले मी नंतर टाकलेले आहेत आणि मस्त अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून बघा. तर चला आता उशीर भरपूर झालेला जेवायला, जवळजवळ साडेदहा वाजून गेलेले. पोरांना भूक लागली, त्याच्यामुळे आता मी पहिल्यांदा मुलांना जेवायला वाढते आणि ही प्लेटिंग तुम्हाला करून दाखवतीये. मस्त असा हा पराठा देखील मी बनवलेला, नॉर्मली आपल्या गव्हाच्या पिठापासूनच बनवलेला. छान असं हे ताट तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर ही बघू शकता तुम्ही बिर्याणी. बिर्याणीची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, त्याच्यामुळे ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. दोन ते तीन वेळा मी बिर्याणीची रेसिपी शेअर केलेली आहे आणि माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. मस्त अशी चिकन दम बिर्याणी झाली होती.
तर आता डुगू खातोय मी बनवलेली भाजी आणि डुगू तुम्हाला सांगणार आहे ती भाजी कशी झाली आहे ती.
यम्मी.
आणि आता इकडं पिहू आहे आणि पिहू बसली आहे बिर्याणी घेऊन. आता ती बिर्याणी खाऊन सांगणार आहे कशी झाली आहे ती.
मस्त आहे.
तर आता मी पण मी बनवलेली भाजी टेस्ट करणार आहे. लच्छा पराठा त्याच्यासोबत मी बनवलेला आहे. मस्त असा लिंबू पिळला आहे त्याच्यावर.
मस्त झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा.
सो जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मी पूर्ण भांडे घासले, पूर्ण किचन ओटा क्लीन करून ठेवला आहे. भांडे आता हे मी लावले नाही आहेत, उशीर झालेला म्हणून. तर आता सगळं आवरून झालं, आता चला झोपायला जाऊया.
तर आता वाजलेले आहेत पावणे बारा आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. मी आलेले आहे बेडरूममध्ये. हे इथं पिहू डुगू आहेत. डुगू झोपलाय, पिहू जागीच आहे, तिला झोपवते आता. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता असेच व्लॉग येत राहतील आपल्या चॅनलवर, तर नक्की चॅनलसोबत कंटिन्यू राहा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता भेटू परत एका रेसिपीच्याच व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.